जे सौरासाहेब, व्यासपीठावर उपस्थित काठोळे सर, आमचे सहकारी सुनीलजी लहांगे, विनोदजी दळवी, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य संदेशजी पाटील, आमचे मित्र श्रीकांतजी भोईर, मंगेशजी पाटील, अनंतराव दुबेले, या सर्व ग्रुपचे सदस्य, आपल्या विद्यालयाचे कर्मचारी, शिक्षक वृंद, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, बंधू भगिनींनो, खरं तर आज आपण सर्वप्रथम या बंध मैत्रीचे या त्यांच्या टीमचं, या मित्रमंडळींचं मनापासून कौतुक केले पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. कारण त्यांनी त्यांच्या मैत्रीचे बंध जपता जपता त्यांचा जो समूह आहे, त्यांचा जो गट आहे, त्यांच्या मैत्रीचे बंध जपता जपताच निसर्गासोबतचे बंध आहेत ते जपण्याचा आणि वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, जी आजच्या काळाची गरज आहे. आपण सर्व शालेय जीवनापासून ऐकत आलेलो आहोत. अगदी आपल्या फार मोठा वारसा आहे. तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. अगदी छत्रपतींनी सुद्धा त्यांच्या प्रशासनाच्या कारभारामध्ये वृक्षांचं, पिकांचं, झाडांचं अत्यंत बारकाईनं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. त्यांच्या लढायांमध्ये, मोहिमांमध्ये कुठेही निसर्गाला कुठला धक्का लागता कामा नये अशा प्रकारची ताकीद छत्रपतींना त्यांच्या सर्व यंत्रणेला दिलेली होती. आपल्या सर्वांना त्या गोष्टीचं महत्त्व ज्ञात आहे, माहीत आहे, परंतु आज तो काळ आलेला आहे, ती वेळ आलेली आहे की प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभागी होण्याची गरज आहे, आपलं योगदान देण्याची गरज आहे. आपल्यासाठी करायचंय, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी करायचंय आणि निसर्गाचं संवर्धन केल्याशिवाय आपला आता मनुष्य सजीवांचा, मनुष्यजीवांचा पृथ्वीवरचा जो वावर आहे तो निश्चितपणे धोक्यात आलेला आहे. आपण सर्वांनी योगदान देणं गरजेचं आहे. म्हणूनच या बंध मैत्रीचे या समूहाचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसेच आपले जे हवी पाटील विद्यालय आहे, आम्ही खासदार साहेबांसोबत चर्चा करत असतानाही हा विषय आला. 62 वर्षापासून ज्या विद्यालयाची, ज्या संस्थेची स्थापना झालेली आहे, या भागात शिक्षणाच्या कुठल्याही सुविधा नसताना त्यांनी या भागाच्या शैक्षणिक उन्नतीमध्ये अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. या विद्यालयातून खूप पिढ्या तयार झालेल्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी आपलं नाव कमवलेलं आहे, अजूनही कमवत आहेत. या शिक्षण समूहाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या हातून ही शिक्षण सेवा वरचेवर असेच घडत राहू अशी मी मनातून आपल्याला शुभेच्छा देतो. ही संस्था, हे विद्यालय, हा बंध मैत्रीचे ग्रुप, या सर्वांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.